नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे पार्सलचा दिवस, म्हणजेच आठवड्यातनं दोन दिवस आपले पार्सल निघतात किटचे, त्यानंतर रॉ मटेरियलचे. तर बऱ्याच ताई अशा आहेत ज्या मला फक्त फोटो टाकतात अशा प्रकारचे आणि सांगतात की ताई मला ज्वेलरी बनवता येते, तर हे मंगळसूत्र किंवा हा नेकलेस सेट मला बनवायचा आहे, त्यासाठीचं मटेरियल काय काय लागतं त्याचं मला सगळं तुम्ही पार्सल पाठवा. तर त्यासाठी आपण एक कोटेशन तयार करतो, त्याच्या प्राइस, क्वांटिटी, टोटल अमाऊंट आणि पोस्टेज असं जे काही आहे ते तुम्हाला पाठवलं जातं आणि त्यानंतर आपण हे पॅकिंग करून आठवड्याभरात हे तुमचं सामान निघतं. तर हे उज्ज्वला ताईंचं पॅकिंग आहे, त्यासाठी आपण इथे पाच एम एमचे, चार एम एमचे आणि तीन एम एमचे असे ट्रिपल लेअरचे मोती दिलेत, तीन डझन मोरपंखी कुंदन दिलेत, चंद्राचे दोन पॅकेट आहेत, त्यांना चंद्राची नेकलेस बनवायचा आहे त्यासाठी ते लागतात. टू एम एमचे एंड कॅप्स आहेत, तर त्याची दोन पाकिटं आहेत. ही क्रिस्टलच्या मागे पुढे किंवा मोठ्या मोत्याच्या मागे पुढे तुम्ही लावू शकता. सीड बीड आहेत, म्हणजे सगळ्यात छोटे पोतीचे मणी असतात त्याला सीड बीड म्हणतात, ते निळ्या रंगाचे दिलेत कारण त्या मोरपिसाचं बनवणार आहेत. आणखीन वीस गेजची वायर दिली आहे, जी चोकरला बेस वायर म्हणून तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर आपण पकड आहेत, त्यांना एक फ्लॅट नोज आणि दोन राऊंड नोज पकड हव्या होत्या, कटर त्यांच्याकडे होता, तर हे दोन दिलेले आहेत. त्याच्यानंतर जे ते मागतील ते सामान आपण त्याच्यामध्ये देतो आणि सगळं चांगल्या क्वालिटीचं सामान द्यायचा माझा प्रयत्न असतो. झिरो पॉईंट थ्रीच्या रॅपिंग वायर आहेत दोन बंडल, मंगळसूत्राचे सहा सर आहेत तीस इंची, तीस इंची म्हणजे साधारण आपल्या छातीच्या खाली असं ह्या तीस इंची येतं मोठा सर, डबल लेअर असतो तो. आणखीन जे कानातल्या कुड्या असतात त्या बनवण्यासाठी आपण मागे स्टड बेस देतो की जो चिकटवून सुद्धा तुम्हाला ते करता येतं किंवा वायरने गुंडाळून सुद्धा करता येतं. आणि दोन आठचे चार चारचे दोन आपण सेट देतोय बांगड्यांचे, ज्याच्यावर त्या ताई मोती लावून किंवा मोरपीस लावून असं हे पूर्ण सेट बनवणार आहेत. तर हा चाललाय आपला कोल्हापूरला उज्ज्वला ताईंचा सेट आहे. दुसरा सेट आहे तो प्राजक्त डिझाईन मधला आहे, तर त्यासाठी काय काय सामान लागतं ते त्यांनी मागवलेलं आहे. त्यासाठी क्रिस्टल लागतात पाच एम एमचे, तर क्रिस्टलची दोन माळा आहेत. नंतर राईस बीड्स लागतात. राईस बीड्स म्हणजे राईसचा जो आकार असतो, आपला तांदळाचा जो आकार असतो त्या आकारामध्ये बीड्स असतात. झिरो पॉईंट थ्रीची रॅपिंग वायर, वीस गेजची तार, कटर, फ्लॅट नोज प्लायर, एक एम एमचे गोल्डन बीड्स, असं सगळं सामान प्राजक्त डिझाईनला लागतं, तर ते आपण त्या ताईंना देणार आहोत. तिसरी ऑर्डर आहे ही बघा, ही मल्टिपल आहे, त्यांना खूप गोष्टी बनवायच्या होत्या, तर त्यासाठीची ही ऑर्डर आहे. त्यामध्ये जे कमळ बेस आहे तो मेन होता, पद्म सेट त्यांना करायचा आहे.
तर त्यासाठी आपण ही ऑर्डर तयार करतोय. ही सुषमाताईंची ऑर्डर आहे. तर इचलकरंजीवरनं ह्या ऑर्डर आपल्याला प्लेस झालेल्या आहेत. चार एम एम ची लाईन, कमळाचं एक एक डझनचं एक पाकिट म्हणजे बारा नग, वन एम एम चे गोल्डन बीड्स, गोंडा, वीस गेजची वायर, झिरो पॉईंट थ्रीचं रॅपिंग वायरचं एक बंडल, पकड, कटर अशा गोष्टी ह्याच्यामध्ये आपण देतोय. आणि बॉल पिन्स आहेत, बॉल पिन्सने ते बनवणार आहेत. आणि आपला जी जंप रिंग आहे, जंप रिंग म्हणजे अशी गोल कडी असते, ती तुम्हाला माळेला आणि गोंड्याला अटॅच करायला लागते. एंड कॅप्स आहेत दोन नंबरच्या, पाच एम एमच्या क्रिस्टलला दोन एम एमचे एंड कॅप्स चालतात. तर त्या स्टड बेस दोन, रिंग बेस दोन, ज्याने की आपण जोडवी किंवा अंगठी बनवू शकतो त्यासाठी जे बेस आहेत ते आहेत. आणि कानातले बनवू शकतो त्यासाठी आपल्याला स्टड बेस लागतो, तर त्याची एक जोड मी दिलेली आहे. तर ही सगळी सुषमाताईंची ऑर्डर इचलकरंजीहून. असं सगळं मी हे आधी सगळ्यांचं वेगवेगळं एका ट्रेमध्ये काढते. सोबत पाच एम एमचे लाल रंगाचे क्रिस्टल्स आहेत आणि मग ते आपण स्पीड पोस्टने तुमच्या घरी पाठवतो. तुम्हालाही अशा ऑर्डर करायच्या असतील तर मला नक्की कळवा. खाली नंबर ब्लिंक होत असेल त्या नंबरवर तुम्ही हे कळवू शकता. धन्यवाद.